नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो शेतकरी दौरा या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे तर आपण आज मंगावडा गावापासून आठ ते दहा किलोमीटर अंतरावरती मुंडेवडे हे गाव आहे तर या मुंडेवडे गावा गाव म्हणजे पूर्ण पूर्ण काळी जमीन आहे या मुंडेवडे गावाच्या जरी कमीत कमी हजारो एकर काळी जमीन आहे फक्त त्या जमिनीमध्ये पूर्णपणे कडबा हरभरा आणि कर्डा ही हे पीक घेतलं जातं तर या जमिनीपासून कमीत कमी अंतरावरती तर म्हटलं तरी पण दोनशे फूट आपल्याला इथं पूर्ण काळी अशी सुपीक जमीन आहे तर ही फक्त जमीन आहे ती पूर्ण पावसावरती तर आपण मुंडेवडे गावामधील हे जे काही शेतकरी आहेत आणि हे आहेत ते कडब्याचे व्यापारी आहेत तर आपण त्यांना अशी त्यांची मुलाखत घ्यायला आलेलो आहे की बाबा ह्यांचा कडबा कडब्याचे दर काय आहेत व यातलं शहरातील काय दराने कडबा जातो व ह्यांची शेती प्रकारे चालते कशा पावसाच्या आधारावर चालती काय चालते याच्यावरती आपण त्यांच्याशी थेट मुलाखत घेण्यासाठी इतर नमस्कार नमस्कार आपले मुलाखत लक्ष्मण घोडके राहणार मुंडेवाडी राहणार आपले शिक्षण शिक्षण नवी नवी शिक्षण मग तुम्ही शिक्षण केलंच नाही का शिक्षण केलं नववी पर्यंत धंदा करतोय आपल्याकडे शेती किती आपली शेती आहे आपल्याकडे सदोतीस एकर सदोतीस एकर बरं सदोतीस एकर मध्ये आपलं कुठलं पिठलं पीक घेत आहे काय कडवा असतोय आणि करडी आणि हरभरा करडी आणि हरभरा बरोबर तीनच पिकअप विकत आपल्या बर, बर।, बर आपण जो हा कडबा घेतलेला आहे हा तुमचा घरचा आहे का विकतचा आहे नाही विकत घेतला आता आता ह्याचा काय दर आहे ह्याचा दर आहे तेरा रुपये पिंडी प्रमाण आपण घेतले तेरा रुपये पिंडी प्रमाणे मी तेराशे रुपये शेकडा शेकडा तेरा हजार रुपयाला एक हजार हजार तर आपण आता ही कडबा जो आहे आपला ही पिकअप आहे पिकअप आहे आता आपण धंदा कुठल्या कुठल्या वाहनाने करताय पिकअप न करतो ट्रक न करतो टेम्पो न करतो जशी ऑर्डर लांब न येते त्याप्रमाणे गाडी भरली जाते आपल्या पिकअप मध्ये कडवा किती बसतोय आपल्या पिकअप मध्ये सातशे आठशे आसपास कडबा बसतो आणि ट्रक मध्ये ट्रक मध्ये सोळाशे ते सतराशे बसतो आणि तुम्ही जे काय म्हणा टेम्पो जे काय म्हणा टेम्पो मध्ये टॅम्पो चौदाशे कडबा बसतो चौदाशे कडबा हा तर आपण ही कडबा कुठून कुठपर्यंत पोहोच करताय आपण कुठलाही फोन आला पुन्हा सातारा सांगली कोल्हापूर मिरज विटा खानापूर कवठे मंकाळ आटपाडी सांगोला कितीही किलोमीटर असेल तर तिथंपर्यंत आपण पोच करतो त्यांना कमीत कमी किती किलोमीटर अंतरापर्यंत तुम्ही पोच करताय कमीत कमी सहाशे किलोमीटर पर्यंत सहाशे किलोमीटर पर्यंत आपण कडबा पोच करताय होय या कडबेची काय साईज आहे ही जी कडबा आहे होय ती कडबे जात कुठली हे दगडी म्हणायची याला दगडी दगडी म्हणाय कुठल्या कुठल्या जातीचा कडबा असतोय दगडी हाय परत देशी हाय मालदांडी हाय आणि काय जाती आहे त्या बरं जनावरांसाठी खायला कडलं कुठल्या जातीचा कडबा चांगला हेच कडबा दगडीचा चांगला मुळेपर्यंत ह्याला पाला मुळेपर्यंत मुळेपर्यंत पाला शिळे खाऊ द्या मेंढी खाऊ द्या गाय खाऊ द्या जर्सी खाऊ द्या मैस खाऊ द्या वळू बैल खाऊ द्या कुठल्याही जनावराला ही चारा एक नंबर आहे आणि ह्या चार्यां काय होतं माहित आहे का पाणी पिलं जातं बर अंग धरलं जातं असा ही चारा आणि बिगर पाण्याचा कडबा ही याला काही पाणी दिलेलं नाही फक्त पावसावर ही आता मुंडेवडी शिवारातली सगळी जमीन पूर्ण पाण्यावर पूर्ण पाऊस पडल्यावरच आपल्याला हे पीक घ्यायला मिळत बर नाही तर नाही त्याच्यासाठी ही बिगर पाण्याचा कडबा या मंगळ्या तालुक्यात ओळखलं जात हे कडबा बिन पाण्याचं म्हणलं तर आपल्याच आप साधारणतः किती किलो पिंडी भरते साधारणपणे कसं काढण्यावर असतं कुठल्या कुठल्या अडीच किलो भरतं कुठलं तीन किलो भरतं सव्वा दोन किलो सव्वा दोन ते तीनच्या आसपास किलो पिंडी भरती तर समजा आमच्या युट्यूब चॅनलद्वारे जर तुम्हाला एखादी ऑर्डर जर पुणे आली होय तर पुण्याला काय दराने पोहोच करणार तुम्ही पुण्याने टाकूया आपण बत्तीसशे रुपये शेकडे प्रमाण बत्तीसशे रुपये शेकडा ते वाहन भाडं वगैरे जे काय सगळं आलं ते आता पोहोचत जायचे बत्तीसशे रुपये शेकड्या बरं बरं आता हे जे काय आहेत आता किती माणसं लावलीत भरायला इथं भरायला माणसं आहेत चार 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 माणसं आहेत आपला स्वतःचा कडा किती निघाला आपला स्वतःचा निघाला गेला अकरा हजार अकरा हजार काय दराने विकला गेला ते विकला तवा साडे साडे तेराशे रुपये शेकडा शेकडा साडे तेरा हजार रुपये म्हणजे एक हजार पिंडी एक हजार पिंडी बरोबर मग आता या शेतीत कडवा परवडतोय परवडत नाही काय करायचं मग आता दुसरं काय व्यवसाय करायला दुसरं कायच नाही आता काढायला आपण सहा रुपये दिले बांधायला दोन रुपये दिले दोन रुपये मोडायला दिले असं मिळून आठ दहा रुपये खर्च आला आणि तेरा तीन रुपये काय आहे आपल्याला काय परवडत काय सुद्धा परवडत नाही शेती बर साधारणतः ज्वारी पेरल्यापासून कडवा निघेपर्यंत खर्च किती होते जास्त येतोय खर्च लागवडलाय बर फाय पाळे कोळपा आहे डोबा आहे फिरणे आहे काढणे आहे मोडणे आहे बांधणे मग ऐकणे बरं बरं आता ही गा गाडी स्वतःची का भाड्याची नाही भाड्याची गाडी आहे भाड्याची गाडी भाडेची गाडी गडी बी मजुरी लावलेली